छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. सतरा ते एकोणवीस फेब्रुवारी दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून प्रामुख्यानं हत्ती, घोडे आणि उंट देखील आणण्यात येणार आहेत. तसंच दोन हजार भगव्या साड्या महिलांना विक्रीसाठी आणण्यात आल्या आहेत. या साड्या ना नफा ना तोटा माध्यमातून विक्री करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व शहर भगवामय होईल अशी अपेक्षा आमदार गायकवाड यांनी व्यक्त केली आहे. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीला आज दहा लाख रुपये रोख एका शिवभक्तानं दिले असल्याचंही आमदार संजय गायकवाड यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. गायकवाड यांच्या मातोश्री या जनसंपर्क कार्यालयात आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. सतरा, अठरा आणि एकोणवीस फेब्रुवारीला विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार असून प्रामुख्यानं हत्ती, घोडे, उंट आणण्यात येणार आहेत. तसंच दोन हजार भगव्या साड्या महिलांना विक्रीसाठी आणण्यात आल्या आहेत. या साड्या नफा न तोटा माध्यमातून विक्री करण्यात येणार आहेत. त्यामुळं सर्व शहर भव्यमय होईल अशी अपेक्षा आमदार गायकवाड यांनी व्यक्त केली आहे. तर सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीला दहा लाख रुपये रोख एका शिवभक्तानं दिले असल्याचीही माहिती शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आणि आमदार संजय गायकवाड यांनी दिली. गायकवाड यांच्या मातोश्री या जनसंपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
कमी पैशात खूप चांगला कार्यक्रम करण्याचा आमचा हा प्रय-, प्रयत्न या ठिकाणचा आहे. आणि ज्या पद्धतीनं दिवसेंदिवस शिवजयंती उत्सव हा लोकोत्सव होत चालला, या वेळेला हा त्याच्यापेक्षा चांगला व्हावा, पुढच्या वेळेला आणखी त्याच्यापेक्षा चांगला व्हावा जो कोणी अध्यक्ष असेल, परंतु सर्व धर्माच्या लोकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा, त्यांना सोबत घेऊन हा कार्यक्रम आपण पार, पार पाडणार आहे. व्यासपीठावर देखील आपण सर्व समाजाचे अध्यक्ष, सर्व महापुरुषांच्या जयंतीचे अध्यक्ष, सर्व शहरातले जेवढे काही आपले स्मारक आहेत त्या स्मारकांचे सचिव अध्यक्ष यांना देखील सन्मान या ठिकाणी बोलवत आहोत. आणि सर्वांना हेवा वाटेल असा सर्व धर्म समावेशक जे छत्रपती शिवरायांचं कर्तृत्व होतं की सर्व धर्माला समाजाला घेऊन काम करायचं, त्याच आदर्शावर त्याच विचारावर, अ, ही जयंती आपण साजरी करणार आहोत.